बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूक कृत शुभवर्तमान अध्याय एक वचन एकोणचाळीस ते पंचेचाळीस. मेरी बाहेर पडते आणि एलिझाबेथला भेटण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी घाईने जाते. शुभवर्तमानातील या उतार्यात ल्यूकने मेरीची एलिझाबेथ, तिची चुलत बहीण, जिच्यावर परमेश्वराची कृपा झाली होती आणि जिच्या वृद्धावस्थेत प्रभूच्या देवदूताने मेरीला सांगितले होते त्याप्रमाणे ती सहाव्या महिन्यात होती, तिच्या भेटीचे वर्णन केलेले आहे. कृपया बायबल किंवा Google मधील ल्यूक एक एकोणचाळीस ते पंचेचाळीस हा उतारा वाचा, जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगले समजेल. त्या दिवसांत मरीया निघाली आणि घाईने डोंगराळ प्रदेशातील यहूदी गावात गेली. येथे मेरीच्या तिच्या चुलत बहीण एलिझाबेथच्या भेटीबद्दलच्या या वृत्तांतात घाईघाईने गेली ही अभिव्यक्ती खूप महत्त्वाची आहे. मेरी निघाली आणि पहाडी प्रदेशातील एका यहूदी गावात घाईघाईने गेली असे लूकने सांगितले आहे. काही वर्षांपूर्वी नाझरेथमधील मदर मेरीची मूर्ती जगभर सर्व खंडांमधून, सर्व देशांतून आणि जगाच्या कानाकोपऱ्यात नेली जात होती. तेव्हा अनेकांच्या एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात आली आणि ती म्हणजे तो कलाकार ज्याने मदर मेरीचा तो पुतळा तयार केला होता, त्याने तिचे पाय असे घडवले होते की मेरी कुठेतरी जायची घाई करत आहे असे भासत होते. कलाकाराने ल्यूकने व्यक्त केलेल्या भावनांची कॉपी केली होती, जी सहा महिन्यांची गरोदर असलेली तिची चुलत बहीण एलिझाबेथला भेटायला जाण्यासाठी घाईघाईने निघाली होती. <clears throat> तिला खरोखरच कुणाच्या तरी मदतीची गरज असताना तिला मदत करण्यासाठी मेरी खूप उत्सुक होती. आपल्या देशात आणि खरं तर जगातील बहुतेक ठिकाणी जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते तेव्हा तिला कोणाच्या तरी मदतीची गरज असते. अनेकदा त्या महिलेची आई असते, जी तिच्या मुलीच्या गर्भधारणेच्या काळात तिला मदत करण्यासाठी सहजतेने पुढे येते. आणि जर आईचे निधन झाले असेल तर आईचे स्थान त्या गरोदर महिलेच्या बहिणी किंवा तिची वहिनी किंवा चुलत बहीण अथवा कोणीतरी त्या गर्भवती महिलेच्या काळजीवाहूची भूमिका स्वीकारण्यास तयार होत असते.
घाईने गेली ही अभिव्यक्ती निश्चितपणे मेरीची तिच्या चुलत बहिणीला मदत करण्यासाठी जाण्याची उत्सुकता दर्शवते, परंतु त्याचवेळी ते इतर काही गोष्टींकडे देखील निर्देश करते, जसे की एक, मेरीची तदनुभूती. तदनुभूती म्हणजे आपण ज्या लोकांच्या संपर्कात येतो त्यांच्या वेदना आणि दुःखाचा अनुभव ते ज्या प्रकारे अनुभवत आहेत त्याप्रमाणे अनुभवणे होय. एखादी व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करते आणि त्यांची काळजी घेते अशा लोकांबद्दल आपल्या मनात सहसा तदनुभूती असते. परंतु तदनुभूती म्हणजे केवळ आपण ज्यांच्यावर प्रेम करतो आणि ज्यांची काळजी घेतो अशा लोकांबद्दल तदनुभूती व्यक्त करणे होय. वास्तविक संपर्कात आलेल्या सर्व लोकांबद्दल सारखीच तदनुभूतीची भावना असायला हवी, कारण ही तदनुभूती त्या व्यक्तीच्या चारित्र्यात अंतर्भूत असते. हा त्या व्यक्तीचा दुसरा स्वभाव असतो. तदनुभूती ही भावना त्या व्यक्तीच्या अंतर्मनात उद्भवते, जिथे त्या व्यक्तीचा आत्मा राहत असतो. मरिया आम्हा सर्वांना या ग्रहावरील आमच्या वास्तव्याच्या दरम्यान भेटत असलेल्या आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व लोकांप्रती तदनुभूती बाळगण्याचे आमंत्रण देत आहे. दोन, मेरीची करुणा. पण तदनुभूती पुरेशी नाही, कारण तदनुभूती अनेकदा आपल्या भावनांच्या पातळीवर राहते आणि ती त्याच्याकडे त्याच्या पलीकडे जात नाही. गरीब, दलित आणि छळलेल्या लोकांबद्दलची आपली तदनुभूती केवळ तदनुभूतीच्या पातळीच्या पातळीवर न राहता त्याच्या पलीकडे गेली पाहिजे. गरजू लोकांप्रती करुणा किंवा अनुकंपा ही आपल्या परोपकाराची अंतिम पायरी आहे. येशू तदनुभूतीच्या पातळीवर राहिला नाही. संत मत्तेने सांगितल्याप्रमाणे तो तदनुभूतीच्या पातळीच्या पलीकडे गेला. जेव्हा त्याने लोकसमुदाय पाहिला तेव्हा त्याला त्यांच्याबद्दल तदनुभूती वाटली, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांप्रमाणे ते छळले गेले होते आणि असहाय्य झाले होते. मत्तय नऊ छत्तीस. मेरीची करुणा. कोणीतरी स्पष्ट केले आहे की जेव्हा तदनुभूतीची अभिव्यक्ती कृतीतून दिसून येते तेव्हा करुणा घडते. लोकांचे दुःख कमी करण्यासाठी ठोसपणे काहीतरी करताना येशूला लोकांवर दया आली आणि त्याने त्यांना अन्न दिले आणि त्यांची भूक भागवली. मेरी तिची चुलत बहीण एलिझाबेथला भेटण्यासाठी घाईने गेली हेच दाखवते की मेरी अनुकंपेने भरलेली होती. मेरी सहानुभूतीच्या पातळीवर राहिली नाही किंवा तदनुभूतीच्या पातळीवर राहिली नाही, तर तिने त्या पलीकडे जाऊन तिची चुलत बहीण एलिझाबेथवर तिच्या कठीण काळात मदत करून तिच्यावर करुणा किंवा अनुकंपा दाखवली.
तीन, मेरी एक चांगली शेजारीण होती. मेरीचा स्वभाव खूप प्रेमळ, दयाळू आणि उपयुक्त होता. गरजू लोकांना मदत करायला ती नेहमी तत्पर असायची. यामध्ये मेरी ही एक चांगली शेजारी होती जी नेहमी गरजू लोकांना मदत करण्यास तयार होती. आणि येशूने व्यक्त केल्याप्रमाणे चांगला शेजारी तो असतो जो गरजू लोकांना मदत करण्यास तयार असतो. चांगल्या शोमरोनीच्या दाखल्यात येशू हे अगदी स्पष्ट करतो. त्याच्या महान आज्ञेच्या दुसऱ्या भागाचा अर्थ स्पष्ट करताना येशू सांगतो, तुझ्या शेजाऱ्यावर स्वतःसारखी प्रीती कर. येशू लोकांना चांगल्या शोमरोनीचा दाखला सांगतो आणि या घटनेचे वर्णन केल्यावर म्हणजे त्या प्रवाशावर हल्ला केला जातो आणि त्याला रस्त्याच्या कडेला मरण्यासाठी सोडले जाते. तेथे पुजारी किंवा लेवी दोघेही त्याला मदत करण्यासाठी थांबले नाहीत, तर एक शोमरोनी मात्र त्याला मदत करण्यासाठी थांबला. हे वर्णन केल्यावर येशू लोकांना विचारतो, दरोडेखोरांच्या हाती पडलेल्या माणसाचा या तिघांपैकी कोण शेजारी होते असे तुम्हाला वाटते? नियमशास्त्राच्या तज्ज्ञाने उत्तर दिले, ज्याने त्याच्यावर दया केली तो. येशू त्याला म्हणाला, जा आणि तसेच कर. लूक अध्याय दहावा वचन पंचवीस ते सदतीस. मेरीने आपल्याला चांगले शेजारी होण्याचे आमंत्रण दिले आहे. तिच्या कृतीतून मेरीने सिद्ध केले आहे की ती एक चांगली शेजारीण आहे आणि ती आपल्या सर्वांना तिच्यासारखे चांगले शेजारी होण्यासाठी आमंत्रित करत आहे. मरिया एलिझाबेथला तिच्या गरजेनुसार मदत करण्यासाठी गेली. तिने आपल्या मुलाला काना येथे पाण्याचे द्राक्षरसात रूपांतर करण्याचा पहिला चमत्कार करण्यास प्रवृत्त केले आणि त्याचे सार्वजनिक प्रेषित कार्य सुरू केले. जेव्हा तो वधस्तंभाच्या मार्गातून जात होता तेव्हा ती सर्व वेळ येशू बरोबर होती आणि त्याच्या वधस्तंभाजवळ उभी राहिली. जेव्हा त्याला वधस्तंभावर खिळले जात होते तेव्हा ती त्याच्या बरोबर होती आणि मेरी शिष्यांसोबतही होती, जे ज्यूंच्या भीतीमुळे वरच्या खोलीत लपून बसले होते. तिथे तिने त्यांचे सांत्वन केले आणि त्यांना संपूर्ण जगात प्रभूचे शुभ वर्तमान कोणतीही भीती न बाळगता घोषित करण्यासाठी तयार केले. आपण मेरीचे अनुसरण केले पाहिजे आणि जे गरजू आहेत, जे दुःखी आहेत, ज्यांनी आशा गमावली आहे, ज्यांना त्यांच्या जीवनात काही अर्थ सापडला नाही, ज्यांनी जीवनाचा त्याग केला आहे आणि आता ते आत्महत्या करू इच्छित आहेत, त्यांना मदत करणे आवश्यक आहे. असे लोक कसे शोधायचे? ते काही इतके अवघड नाही. आपल्या सभोवतालचे वास्तव पाहण्यासाठी आपले डोळे उघडे ठेवले पाहिजेत आणि आपल्या संपर्कात आलेल्या लोकांच्या दुःखाच्या कथा आणि रडणे ऐकण्यासाठी आपले कान उघडे ठेवले पाहिजेत. इथे गरज आहे ती अशा हृदयाची की जे लोकांची दुःख स्थिती समजते आणि त्यांना मदत करण्याची इच्छा मनात बाळगून असते. त्यांचे ऐकून त्यांच्या कठीण प्रसंगी त्यांच्यासोबत राहून तसेच आपण आपला पैसा, वेळ, सल्ला देऊन त्यांना मदत करू शकतो.
जिथे तिने जखऱ्याच्या घरात प्रवेश केला आणि एलिझाबेथला अभिवादन केले. जेव्हा एलिझाबेथने मरियेचे अभिवादन ऐकले तेव्हा तिच्या पोटात मुलाने उडी मारली. जेव्हा एलिझाबेथने मरियेचे अभिवादन ऐकले तेव्हा तिच्या पोटात मुलाने उडी मारली असं आपणास सांगितलेलं आहे. एलिझाबेथच्या पोटात झेप घेतलेल्या मुलाची वस्तुस्थिती ही अशा महान व्यक्तींच्या सान्निध्यात आल्यावर त्या महान व्यक्तींचा लोकांवर किती आणि कसा प्रभाव पडतो हे दर्शविते. आपल्या जीवनात आपण आपल्या जीवनावर इतरांचा प्रभाव अनुभवला आहे. जे लोक इतरांना प्रभावित करतात त्यांच्या अस्तित्वात आणि त्यांच्या आयुष्यात काहीतरी खास असते. ते लोक जीवन जगतात ते पूर्णपणे मानवी आणि पूर्णपणे जिवंत असे. ते लोकांवर प्रभाव टाकतात. जे लोक संपूर्ण मानव आणि पूर्णपणे जिवंत आहेत त्यांची वैशिष्ट्ये कोणती आहेत? संपूर्ण मानवी आणि पूर्णपणे जिवंत लोकांची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. एक, परमेश्वर किंवा काही उच्च वास्तविक वास्तविकतेवर विश्वास. जे लोक संपूर्ण मानवी आणि पूर्णपणे जिवंत आहेत ते असे आहेत की जे काही उच्च वास्तविकतेवर किंवा परमेश्वरावर विश्वास ठेवतात. मग ते आपल्याला दिसलं नाही किंवा आपल्याला समजलं नाही तरीही पण होय, आपण परमेश्वराचा किंवा अशा उच्च वास्तवाचा अनुभव घेऊ शकतो आणि इतरांसमवेत सामायिक करू शकतो. <coughs> आपण परमेश्वराचा किंवा अशा उच्च वास्तवाचा अनुभव कसा घेऊ शकतो? आपण खालील गोष्टीकडून परमेश्वराचा किंवा अशा उच्च वा उच्च वास्तविकतेचा अनुभव घेऊ शकतो. अ परमेश्वराचा किंवा उच्च वास्तविकतेचा अनुभव घेऊ घेण्याची जबरदस्त इच्छा असणे. ब परमेश्वराचा किंवा अशा उच्च वास्तवाचा सतत विचार करणे. क परमेश्वराचा किंवा त्या उच्च वास्तवाच्या उपस्थितीची सतत कल्पना करणे. आणि ड आणि शेवटी आपण त्या परमेश्वराच्या किंवा उच्च वास्तव वास्तविकतेच्या सान्निध्यात आहोत आणि त्या उच्च वास्तविकतेच्या किंवा परमेश्वराच्या शब्द आणि कृतींद्वारे आपण त्यांचा थेट अनुभव घेत आहोत अशी कल्पना करणे. परमेश्वराची किंवा उच्च वास्तवाशी वेळ घालवूनच हे सर्व शक्य आहे. मग परमेश्वराशी किंवा उच्च वास्तवाशी आपण वेळ कसा घालवायचा? प्रार्थनेद्वारे, ध्यानाद्वारे आणि आपल्या मनात आणि हृदयात परमेश्वराच्या आणि त्या उच्च वास्तविकतेच्या नावाची पुनरावृत्ती करून आपण अशा परमेश्वराशी आणि वास त्या उच्च वास्तवाशी वेळ घालवू शकतो. म्हणून आपण प्रार्थना, ध्यान किंवा आपल्या मनात आणि अंतःकरणात परमेश्वराचा किंवा त्या उच्च वास्तविकतेच्या नावाची पुनरावृत्ती करून त्यांचा अनुभव घेण्यासाठी वेळ घालवला पाहिजे. मदर मेरी पूर्ण मानवी आणि पूर्णपणे जिवंत होती, कारण तिचा परमेश्वरावर विश्वास होता. तिने प्रार्थना, मनन, ध्यान आणि परमेश्वराच्या नावाची पुनरावृत्ती करून परमेश्वरासमोर वेळ घालवला आणि त्यामुळे ती लोकांवर प्रभाव टाकणारी व्यक्ती बनली. म्हणून एलिझाबेथने मेरीच्या उपस्थितीत काहीतरी अनुभवले, हे आश्चर्यकारक नाही. आणि तिने मेरीला घोषित केले, मी तुझ्या अभिवादनाचा आवाज ऐकताच माझ्या पोटातील मुलाने आनंदाने उडी मारली. मरिया आपल्या सर्वांना जे आपल्या जीवनात येणाऱ्या लोकांवर प्रभाव टाकू शकतात असे लोक होण्यासाठी आमंत्रित करते. त्यासाठी परमेश्वरावर किंवा उच्च वास्तवावर विश्वास ठेवायला हवा. प्रार्थना, ध्यान आणि ईश्वराच्या नावाची पुनरावृत्ती करून किंवा ज्या उच्च वास्तविकतेवर आपण विश्वास ठेवतो त्या उच्च वास्तविकतेच्या वास्तविकतेच्या द्वारे परमेश्वर किंवा उच्च वास्तवाशी वेळ घालवणे गरजेचं आहे. आणि धन्य ती जिने विश्वास ठेवला की प्रभूने तिला जे सांगितले होते ते पूर्ण होईल. मेरीचा परमेश्वरावर विश्वास होता की प्रभूने त्याच्या देवदूताद्वारे तिला जे सांगितले होते त्याची पूर्तता होईल आणि एलिझाबेथ त्यामुळेच तिला धन्य म्हणते. मरिया आपणा सर्वांना तिच्यासारखे धन्य किंवा आशीर्वादित होण्याचे आमंत्रण देते. प्रार्थना, ध्यान आणि परमेश्वराच्या नावाची पुनरावृत्ती करून किंवा आपण ज्या उच्च वास्तविकतेवर विश्वास ठेवतो त्या उच्च वास्तविकतेबरोबर किंवा परमेश्वराबरोबर वेळ घालवून आणि परमेश्वरावर किंवा उच्च वास्तविकतेवर विश्वास ठेवून मरियेच्या आवाहनाला प्रतिसाद देणे आवश्यक आहे. आणि एकदा आपण मेरीने प्राप्त केलेले सर्व आशीर्वाद प्राप्त केले व मेरीप्रमाणे आपणही धन्य झालो तर परमेश्वर आपल्याशी बोलेल आणि परमेश्वर आपल्याशी जे बोलेल त्याची पूर्तता होईल. त्यासाठी मरियेने आपल्याला जे सुचवले आहे ते आपण करायला सुरुवात करूया. या बंधू भगिनींनो, जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा आणि तुम्ही माझं हे मनन, चिंतन आणि माझा व्हिडिओ शांतपणे पाहिला, ऐकला त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभारी आहे. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा की जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. माझी यूट्यूबवर चॅनल आहे ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल थीम, मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तिच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी, की जेणेकरून त्यांनाही माझ्या व्हिडिओचा फायदा होईल. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक Dsouza. आता अतिशय महत्त्वाचं, तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या, गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला त्यांच्या विद्यार्थ्यांच्या किंवा शिक्षकांच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे लोक हे मनन ऐकत आहेत, व्हिडिओ पाहत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत, त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेनुसार पूर्ण कर. आमेन.